घातक शस्त्राचा वापर करून लोकांमध्ये दहशत पसरवून ठार मारण्याची धमकी देऊन खंडणी उकळणाऱ्याला संदीप प्रल्हाद चव्हाण, वय वर्ष अडतीस, राहणार पारधी वस्ती, मुळेगाव, solapur या सराईत गुन्हेगाराला अखेर पोलीस आयुक्तांनी एम पी डी I कायद्यान्वये स्थानबद्धची कारवाईचे आदेश बजावले आहे. त्यानुसार त्याची शनिवारी पुण्याच्या येरवडा तुरुंगात रवानगी करण्यात आली. यातील संदीप चव्हाण याच्या विरोधात शहरातील एम I D C Jodbhai Peth Salgar वस्ती पोलीस ठाण्यात जबरी घरफोडी, बेकायदा जमाव जमवून शस्त्र हल्ला करणे, खंडणी उकळणे अशा गंभीर प्रकरणाचे दहा गुन्हे पोलीस ठाण्यात रेकॉर्डवर आहेत. या गुन्ह्यापासून तो परावृत्त व्हावा म्हणून पोलिसांनी सन दोन हजार एकवीसमध्ये कलम पंचावन्न महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार तडीपार कारवाई केली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तमानामध्ये सुधारणा झाली नाही. त्यांनी गुन्हेगारी कृत्य सुरूच ठेवले. अखेर सामाजिक हिताचा बाधा येत असल्याने पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांनी त्याच्याविरुद्ध एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश काढले आणि त्याची येरवडा तुरुंगात रवानगी केली. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, डॉक्टर संतोष गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, अश्विनी भोसले, फौजदार वीरेशिंग बायस आदींच्या सहकार्याने करण्यात आली.